महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी शक्तीपीठ महामार्गाची घोषणा केलेली आहे आणि हा शक्तीपीठ मार्ग व्हावा अशी बाधित शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला जातोय. जेव्हा माझ्याकडं कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग समर्थन समिती भेटायला आली आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ मार्ग हवाय, याची दखल राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी घेतली आणि कोल्हापूरच्या विमानतळावरती रात्री अकरा वाजता तीनशे साडेतीनशे शेतकऱ्यांच्या सोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक झाली. शेतकऱ्यांनी तेव्हा तिथं अशी भूमिका मांडली की या शक्तीपीठ महामार्गाला आमचं समर्थन आहे, आम्ही स्वतः बाधित शेतकरी आहोत आणि जी लोक विरोध करतायत ती राजकीय बाधित शेतकरी आहेत. तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हजारो शेतकऱ्यांच्या समर्थनाच्या सह्याचं निवेदन दिलं होतं. परंतु शेतकरी संघटनेचे नेते माननीय राजू शेट्टी साहेब मध्ये एकदा टीव्ही चॅनलवरती चर्चा करताना बोलले होते की शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही अशी भूमिका मांडली की जे बाधित शेतकरी आहेत त्यांचं समर्थन आहे. तेव्हा राजू शेट्टी साहेबांचं म्हणणं होतं की बाधित शेतकरी कोण आहे त्यांची यादी तुम्ही दिली पाहिजे. आता आज माझ्या झरे गावामध्ये हे सर्व शेतकरी प्रतिनिधी भेटायला आलेले आहेत. शिरोळ तालुक्यामध्ये चार गावामधून हा रस्ता जातोय. एक आहे कोथळी, दुसरा आहे दानोळी, तिसरा आहे निमशिरगाव आणि चौथा आहे चिपरी. तर आता कोथळी गावामध्ये पंचेचाळीस शेतकरी बाधित आहेत. आता ही कोथळीची यादी आहे. पंचेचाळीस पैकी एकोणचाळीस शेतकऱ्यांनी समर्थन दिलेलं आहे. हे पहिलं गाव. दुसरं गाव आहे दानोळी. या दानोळी गावामध्ये एकशे अठरा बाधित शेतकरी आहेत. आता ही यादी आहे. दानोळी गावातल्या शेतकऱ्यांनी समर्थन दिलंय, त्यांनी सह्या केलेल्या आहेत, त्यांचे सातवारे उतारे त्यांनी जोडून दिलेला आहे. तर असे शेतकरी जवळपास एकशे सहा शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. निम शिरगाव इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जवळपास सत्याऐंशी बाधित एकशे पाच बाधित शेतकरी आहेत, त्यातल्या चाळीस शेतकऱ्यांनी सातबारे दिलेले आहेत. तिथं माननीय राजू शेट्टी साहेबांचे पीए हे त्या गावचे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही दर जाहीर केल्याच्या नंतर आम्ही आमची भूमिका घेऊ म्हणून बाकीच्या शेतकऱ्यांनी तिथं अजून सह्या दिले नाहीत. म्हणजे चाळीस शेतकऱ्यांनी सातबारे दिलेले आहेत. चिपरी गावातले जे सहा बाधित शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचा जो निर्णय होईल त्याच्यासोबत आम्ही आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की आम्ही टीकाला टीकेसाठी टीका करणं हा आमचा स्वभाव नाही. तिथल्या शेतकऱ्यांचीच मागणी आहे की हा महामार्ग झाला पाहिजे. माननीय राजू शेट्टी साहेब शेतकऱ्यांच्यासाठी लढणारे आहेत. त्यांना आम्ही अनेक वर्षांपासून बघतोय. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावरती त्यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे. माझी त्यांना विनंती अशी आहे, हे सगळे समर्थक शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी बसावं, त्यांच्याशी चर्चा काढावी आणि त्यांची भूमिका काय आहे ही व्यवस्थितपणे समजून घेऊन हा मार्ग महामार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पाठबळ द्यावं, पाठिंबा द्यावा, हीच त्यांना नम्रतेची विनंती. मी सगळी जी आज लिस्ट आहे ती माझ्या सोशल साईटवरून सुद्धा मी आता सर्व लोकांच्यासाठी.